भाटये बीचच्या ब्रिजवर आहोत. जय विनायक मंदिर. मित्रांनो, इथे शनिदेव आहे. मगाचपासून मी बोलवतो ना, वरतून व्ह्यू मिळतो. ते बघा माणसं उभी बघा, मस्त नारळाची झाडं आणि समोर असा समुद्र आहे. मस्त एक नंबर व्ह्यू. वरतून आपण खालून बघितलेला, आता वरतून
गाव पण इकडे नाही.
इथेच आहे गोडाऊन.
हे बघ, गोडाऊन स्टॉप लिहिले बघ.
हे काय नवला काय पाहुणाही
आपण दीपकचं गाव दुसरं आहे ना?
हे सगळं देवींचं मंदिर.
काका देवी.
हेच आहे, इकडेच आहे.
दीपकचं गाव हेच आहे.
हां, आंब्याचा पण विचारतो त्याला मी.
येताना नाश्ता इथे भेटेल.
हो, नाश्ता.
चहा बी इथेच पियाची नंतर. हात तो बाळासाहेब
पुढे आम्हीच वैतागलो भाई.
हे बघ, सगळे मंत्री संत्री लोक इकडे येतात.
आता पाऊस पडताय, पण पहिला ऊन पडायचं.
भारी.
हे सगळे
हो. अरे यांच्या पहिले शूटिंग करायची.
आता स्टार्ट करा व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण चाललोय भाटये बीचमध्ये. असं बोल ना, बोल ना मित्रांनो.
हा भाटे बीचच आहे ना ब्रिज?
हा मग बोल ना असं मित्रांनो.
अरे बोलणं म्हणजे ते मी खाली उतरल्यानंतर बोलणार होतो.
अरे आता बोल.
तो इकडे आला होता ना.
हा.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत भाटे बीचच्या ब्रिजवर आहोत. थोड्याच वेळात आम्ही खाली उतरू. बघा, मस्त ब्रिज आहे आणि साईडला व्ह्यू बघा. हे बघा बिल्डिंग, वरती क्लायमेट बघा जरा कसं वाटतं. फुल क्लाउडी, फुल क्लाउडी. मोठे मोठे लॉन्च आहेत इथे. मंदिराचं नाव जय विनायक मंदिर.
अरे मी नाही.
हम्म.
आपण त्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत.
हा, मंदिर चालू आहे.
जरी विनायक मंदिर. ओके. मी जयंत सारंग, आपल्या exploringjayantsarang चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आता आपण आलो भाटये बीच आणि जरी विनायक मंदिर. हे बघा, इथे मंदिर आहे आणि आपण त्या मंदिराकडे आलेलो आहोत. तर आता बघूया, तुम्हाला मंदिर पण दाखवतो आणि भाटे बीच पण दाखवतो. तर व्हिडिओचा आनंद घेत राहा आणि व्हिडिओ सोबत राहा तोपर्यंत. पॉइंट आहे तिथे बघा, तो बघा, मस्त दिसतोय.
तुळस मस्त आहे ना. मित्रांनो, इथे शनिदेव आहे. हो, याचा ना काहीतरी शास्त्र, याचा काहीतरी स्टोरी असणार दगडाची, असं वाटतंय मला. आणि शनिदेव मस्त आहे की. आपण बीचकडे जायला वळूया. तर मित्रांनो हे बघा, मस्त पैकी सुंदर असं भाटये बीच आहे आणि हा असा डोंगर आहे हिरवागार आणि असं हे जरी विनायक मंदिर आहे इथे. हे बघा, शनिदेव सोबत जरी विनायक मंदिर मस्तपैकी दिसतंय. आणि हा रोड गेलाय वरती. I think वरतून पण एक व्ह्यू बोलतात, वरतून पण व्ह्यू बघायला भेटतं, पण आता कुठे ते माहीत नाही. या रस्त्याने जायला भेटलं तर. तर बघूया, इथे हा बघा, हा डोंगर दिसतोय, इथे लाईट हाऊस आहे रत्नागिरीचा डॉक. मगाचपासून मी बोलवतो ना, वरतून व्ह्यू मिळतो. ते बघा माणसं उभी आहेत. I think तोच रस्ता आहे तो. तिकडून गेला की असं वरतून तो रस्ता जातो आणि एक घर आहे वरती. आणि बघा माणसं दिसतात वरतून व्ह्यू बघतात, मस्त दिसत असणार. बघा, मला चान्स भेटला बघायला, जायला चान्स भेटला तर मी जाईन, व्ह्यू दाखवेन जमलं तर. आणि मस्त हिरवगार मस्त नारळाची झाडं आणि समोर असा समुद्र आहे, एक नंबर भाटये बीच. हा तर मित्रांनो, तुम्हाला वरचा व्ह्यू पाहिजे तर मला तर दाखवायला जमेल की नाही माहीत नाही, पण ट्राय करतोय मी. तर वरतीच आम्ही तिकडे चाललो आहे, वरतून तो व्ह्यू कसा दिसेल तो तुम्हाला बघायला भेटेल. मस्त रोड, मस्त मस्त आहे की चारी साईडने हिरवगार गारगार, मस्त एक नंबर व्ह्यू. क्लायमेट बघ ना, काय भारी वाटतं ना. काय घर आहे का? अरे वेगळंच घर वाटतं. मित्रांनो, खडकी खडकी भागातून चिखलातून आम्ही या ह्याच्यात इथे त्या व्ह्यू बघायला आलो. आता तुम्हाला दाखवीनच व्ह्यू मी. व्ह्यू दिसेल, व्ह्यू तुम्हाला दिसेल. तेच व्ह्यू बघायला चाललो, तुम्हाला व्ह्यू दाखवीन आता. मंदिर दिसलं तर मंदिर, नाही तर बीच तर बीच. बघूया चला. मित्रांनो बघा, समोरच व्ह्यू दिसतोय. आता मी जवळ जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवेन. तर मित्रांनो, फायनली तुमची इच्छा मी पूर्ण केली. आणि हा बघा व्ह्यू वरतून आपण खालून बघितलेला, आता वरतून बघतो. आपण इथे उभे होतो आणि आपण आता वरती आलो. हे बघा, होय उभे आहेत बघा. घर बघा कुठे रिसॉर्ट आहे. तर काय मजा येत असणार त्या रिसॉर्टला. समोर असा व्ह्यू बघितल्यावर जबरदस्त. क्लाउडी इथे ही पण आहे, बोट पण आहे. मस्त आहे बघा, लाटा सुंदर अशा दुधासारख्या लाटा दिसत आहेत मस्तपैकी.
व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो.
गणपती भेटला ना.
फायनली त्या स्पॉटवरून आपण निघालेलो आहोत आपल्या घरी जायला.
मम्मी काय बोलली?
बघा, वाटेत जरा गरम गरम चहा
गणपती भेटला हिला बोलते.
गणपती भेटला.
असली तर आपली मारायची आणि डायरेक्ट घरी.
माझं नाव विनायक आहे ना ते.
आता बायकोला बोलली.
जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
प्रमाण असतं ना, प्रमाण.
हा, ते नेहमी टाकलं की.